अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. जसं की आपल्याला माहीत आहे, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा सुरू आहे. वाल्मिक कराड यांनी पुण्याच्या सी I D ऑफिसला जाऊन त्यांनी सरेंडर केलेला आहे आणि सरेंडर करण्याच्या अगोदर त्यांनी एक व्हिडिओ सोशल मीडियावरती सोडला होता की जर मी ह्या संतोष अण्णा देशमुख यांच्या खुनाच्या गुन्ह्यामध्ये जर मी थोडाफारही जर आढळलो तर न्यायदेवता जे मला सजा देईल मी ती सजा भोगायला तयार आहे. आता बाकीच्या काही तर्कवितर्क लावण्याची गरज नाही, थेट आपण जा पोहोचणार आहोत संतोष अण्णा देशमुख यांच्या कन्याजवळ. तर कन्याने त्यांच्या काय सांगितलेलं आहे, जी दिदी आहे तिने सांगितलेलं आहे की आत्तापर्यंत ह्यांना पकडायला जेवढा उशीर झाला आहे तसाच ह्या आरोपीला पकडायला उशीर का होतोय? तात्काळ जे मुख्य आरोपी आहेत त्यांना तात्काळ पकडण्यात यावी, त्यांना फाशीची सजा झाली पाहिजे, हेच ते एकाच निर्णयावर ठाम आहेत. आज सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचे जे बंधू आहेत धनंजय भाऊ देशमुख हे स्वतः संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांची भेट घेण्यासाठी गेले होते. तर आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांनी त्यांना त्यांच्यासोबत चर्चा चालू होती आणि अचानक त्यांना रडू को कोसळलं धनंजय भाऊंना. तर त्यावर त्यांना कसं बसं आधार देत दादांनी एक गोष्ट त्यांना सांगितली. त्यांनी सांगितले की जगात कोणीही तुमची पाठ सोडो, मी तुमची पाठ सोडणार नाही आणि जोपर्यंत आरोपींना सजा भेटत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. खरंच दादा तुमचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. एक खरा एक पाठीराखा, मी तर नेहमीच म्हणतोय, मला चक्क त्यांच्यामध्ये म्हणजे hundred and hundred and one percent मी नेहमी सांगत आलोय की मला मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज दिसत आहेत. कारण एखादा पाठीराखा आपला समाजाचा कसा असावा तर असा असावा. दादांनी जर त्या दिवशी जर मस्साजोग ह्या ठिकाणी जर दादा येत नव्हते तर एफ आर I फाटत नव्हती आणि काहीच होत नव्हतं. दादा आल्याच्यापासून तिथे एफ I R फाडली गेली, तात्काळ गुन्हा नोंद करून घेतला गेला आणि आज ह्या स्टेपला हा हे प्रकरण येऊन ठेपलेलं आहे. कशाला मोर्चा निघत होता? मोर्चा वगैरे काही निघत नव्हता, सगळे शांत बसत होते. जर मनोजदादा जरांगे पाटील साहेब तिथे येत नव्हते तर दादा आल्यामुळे सर्वांना तिथे यावं लागलं. आता बाकी काही जास्त डोकं लावण्याची गरज नाही, फक्त एकच सांगतोय, जे मुख्य आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक ह्या प्रशासनाने करावी, ह्यांना फासावर लटकावे आणि दुसरी गोष्ट, ह्या कुटुंबासाठी आपल्याला जेवढं काही करता येईल तेवढी मदत करण्याचं कार्य आपण सर्वांनी करण्यात यावं. आणि जाता जाता आपल्याला एकच सांगतोय की नवीन वर्ष निघत आहे, आज थर्टी फर्स्ट आहे, कुठेतरी ह्या व्यसनाच्या आधारे न जाता आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवा.
कारण काय कसं आहे की एक नवीन वर्ष आलंय, थर्टी फर्स्ट साजरा करूया, अशा कुठल्याही व्यसनाच्या आधारे जाऊ नका. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपण आजपर्यंत प्रेम देत आलात, असंच प्रेम प्रत्येक व्हिडिओला आपण देत राहा, एवढंच बोलतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.